समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमधील can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.
नमस्कार. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा भाडेतत्वावर देण्याबाबतच्या हालचाली सुरू झाल्यानंतर आपण एक पत्रकार परिषद घेतली. त्यामधून काळेसाहेबांना आपण खुलासा करण्याविषयी मागणी केली. त्यांनी खुलासा केला नाही म्हणून आपण वाखरी येथे सभासदांची एक मिटिंग घेतली व या गोष्टीला सभासदांनी तीव्र असा विरोध केला. त्यानंतर देखील आपल्याला कोणतीही माहिती कारखान्याकडून मिळाली नाही. मग आपण साखर आयुक्त पुणे यांना लेखी पत्र दिलं की बाबा, आम्हाला या संदर्भात काय प्रक्रिया झालेली आहे का हे समजावं. साखर आयुक्त पुणे यांनी आपल्याला लेखी माहिती अशी दिलेली आहे की कारखाना भाड्याने देण्यासंदर्भात कोणताही प्रस्ताव शासनाकडे नाही व तशी कोणतीही प्रक्रिया पार पाडलेली नाही. त्यानंतर या महिन्याच्या अखेरीपर्यंत वार्षिक सर्वसाधारण सभा होणं गरजेचं आहे, कायद्यानुसार ते बंधनकारक आहे. तर आपण माननीय साखर आयुक्त, माननीय प्रादेशिक सहसंचालक सोलापूर तसेच कार्यकारी संचालक यांना आपण विनंती केलेली आहे की या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये की हा कारखाना भाडेतत्वावर कोणत्याच पद्धतीने देण्यात येऊ नये अशा पद्धतीचा विषय विषय पत्रिकेमध्ये घ्यावा, सर्व सभासदांचं मत त्याच्यावरती आजमावून घ्यावं व आवाजी मतदानाने हा ठराव मंजूर न करता प्रत्यक्ष गुप्त मतदान घेऊन सभासदांचं जे काही विचार आहे, जे काही मत आहे ते नोंदवलं जावं अशा पद्धतीची मागणी आपण साखर आयुक्तांना केलेली आहे. ही संपूर्ण सभा ही इन कॅमेरा घेण्यात यावी, तसेच या सभेसाठी स्वतः साखर आयुक्त किंवा प्रादेशिक सहसंचालक यांनी उपस्थित राहावं अशी देखील मागणी आपण केलेली आहे. गेल्या पंधरा दिवसापासून या संदर्भात आपण शासकीय प्रशासकीय पातळीवरती जोरदार लढा देत आहोत आणि आपल्या सर्व सभासदांना याबाबतची माहिती मिळावी. खाली रोज अफवा पसरवत आहेत, व्हॉट्सअपवरती वेगवेगळ्या गोष्टी येत आहेत, त्यामुळे संभ्रम निर्माण होतोय. तरी सभासदांनी आपण निश्चित राहावं की मोठ्या एकजुटीनं आपण ही संस्था लढून वाचवूया आणि हे कार्य करत असताना आपल्या सर्वांना एकत्र येण्याची गरज आहे. त्याशिवाय आपल्याला ही संस्था वाचवता येणार नाही. त्यामुळे सर्वसाधारण सभेच्या बाबतीमध्ये जी काय आपण सरकारला विनंती केलेली आहे ती आपल्यापर्यंत पोहोचावी या निमित्तानं हा व्हिडिओ मी करत आहे. धन्यवाद.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमधील can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.